या मॅच बॉक्स मध्ये राईट राईट ना, हळूहळू ओपन करा. क्या बात आहे, जत्रेत होता मस्त. चप्पल तुटली माझी. हो हरिओम पांडुरंगा. Good morning, welcome to my vlog. Happy Saturday. Saturday आहे ना? हां, सॅटर्डे आहे. हे वर्क फ्रॉम होम डेज असलं की कन्फ्यूज होतो मी, सॅटर्डे आहे फ्रायडे आहे. आता मी चाललो जिमला. काल झोपायला लेट झाला. कालचा व्हिडिओ मस्त होता. ॲक्च्युली कालचा दिवसच चांगला होता, कारण सबस्क्रायबर मीटअप होता, सगळे सबस्क्रायबर भेटले, लहान मुलं सगळी लिफ्ट आले. सो मजा आली कालचा दिवस. मी आता वाट बघतोय की ती पोरं टॅग करतात का मला त्यांच्या फोटो, त्यांच्या आणि माझा फोटो जो काढलाय, कारण मला पण तो फोटो बघायला उत्सुकता आहे की मी कसा दिसतोय, कारण मी घ्यायलाच विसरलो. हम्म, क्लायमेट मस्त आहे आज, खुला आसमा. टुवर्ड्स माय जिम. जय श्रीराम. शिट, शूज आणायला विसरलो यार. तो परत जायला कंटाळा आला, मग आज असाच वाट स्टँड करतो. I'm unstoppable. I'm a Porsche on my ways. झाला वर्कआउट. बाय. चला, सगळं मिक्सच मारलं. आ, काल लेग्स होता, पाय दुखतायत अजून. मुलं बघा कशी गार्डन मध्ये खेळतात. आमची अशी ओवी कधी जास्ती गार्डन मध्ये खेळलीच नाही. कचऱ्यात चालू घड्याळ आहे आणि टाइम बघ किती झालाय, दहा वाजून आठ मिनिटं. बरोबर दाखवतो ऍक्च्युली. वेळेची पण किंमत नाही बघा, ते पण कचऱ्यात आहे. ओके, मी घरी आलोय फायनली. आणि घरी आल्या आल्या ओवीला एक टास्क आहे. आता हे मॅच बॉक्स उरले होते, सो या मॅच बॉक्स, दोन्ही मॅच बॉक्स मध्ये काय काय काहीतरी लिहिलंय, दाखवतो. हा एक मॅच बॉक्स आहे, ह्याच्या आत हे लिहिलंय, दिसतंय का? दिसतं ना? ओवी, चिटिंग नाही करायची, मग मी खेळणार नाही, नको खेळू. हा, मग चिटिंग नाही करायची. आणि या मॅच बॉक्स मध्ये लिहिलंय, दिसतंय ना? ठीक आहे.
ओके, आणि आता हे दोन्ही मॅच बॉक्स, ओके, दोन्ही मॅच बॉक्स. ए गेम कळला ना? हा, तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल? काय वाटतं कोण जिंकेल? काय चूज केलं? गेस गेस. ए ओवी बघू नका. हा, कोण जिंकेल? मम्मी. मी तर ऑब्विसली दोनच पार्टीज आहेत, मम्मी पप्पा. ओके ओके, ओवीला ओवीला बोलवा.
ओवी बेटा.
आपण कसं करूया? उडूया काय? उडूया उडूया नको, तिला चूज करायला लावूया ना, कारण तिला माहिती आहे. मग ठीक आहे, गेम माहिती आहे ना,
डोळे बंद करा, डोळे बंद करा. ओवी, चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही.
चिटिंग नाही करायची. ओके, तुम्हाला करायचं का तुमच्या हाताने? मला वाटेल मी राईट लेफ्ट.
नाही, मला काय त्यांनी मला माहिती होतं जी हा ओवीने जर काय ते चूज केलं तर तुम्ही चिटिंग केली.
<laughs> मग घ्या ना, तुमच्या हाताने करा.
नाही, नको
मग कशा तरी करूया ना.
नको, राहू दे ना. असं ते डोळे बंद केले, तिला एक पिकअप करायला सांगा.
डोळे बंद केले ना नक्की?
हो, केले केले.
ठीक आहे, आता मी हे बघ, हे बघ मी तुमच्या समोर नाही, थांबा.
उघडू.
ओके ओके, बोला, इकडे उघडा, बोला राईट की लेफ्ट? टक टुक टक, राईट राईट ना?
हा.
हळूहळू ओपन करा, हळूहळू. हे बघू, हे बघू,
ते ओपन करणं कळेल ना तुम्हाला काय मग.
हे मिरची नाही.
ट्रू लव्ह म्हणताय. Oh my God, true love, true love.
आता माझी बारी.
चाहे कोई भी हो, true love always will.
I don't believe in first chance.
ए चले चल चल चले, रडके आहे चला, रडके आहे.
परत
नाही नाही नाही
एक चान्स,
एक चान्स अजून
नाही नाही,
एक चान्स.
एक बघू.
रडक्या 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 रडक्या.
अरे पण बघू दे ते, मला बघायचंय. ट्रू लव्ह आहे तर परत येईल ना.
ट्रू लव्ह असं ते पहिल्यांदाच प्रूव्ह होतं, नंतर असे खूप येत, असे खूप येतात आणि जातात.
नाही, ट्रू लव्ह, हे ट्रू लव्ह असेल तर परत येईल ना.
ट्रू लव्ह स्टे. अरे नाही रे, आम्ही जिंकलोय, तुम्ही रडके आहे. हा काय, तुम्ही रडके आहे.
ट्रू लव्ह, ट्रू लव्ह असेल तर परत. ओवी परत, ओवी लास्ट टाइम माझ्यासाठी.
चालेल, नाही नाही, रडके रडके नाही, रडके तुम्ही, रडके
रडायला येतंय मला, बोला लवकर.
रडकेच आहे तुम्ही, रडकेच एक नंबरचे. True love, true love, true love, true love, true love, रडकेच रे, रडके रडके.
हे बघ, परत ते झालं.
चुकून रडताय ते बघ.
मी नाही खेळणार अशी गेम. नाही, पण जोक्स अपार्ट, खरं प्रेम आहे, खरं प्रेम आहे ओवीचं, खरं प्रेम आहे एकदम. म्हणून मम्मीचं नाव दोन वेळा आलं. Very good, congratulation. मी आता आंघोळीला जातो रडायला, सॉरी आंघोळ करायला.
एकटेच जातो रडायला.
एकट्याच जातो मी रडायला. मस्त यार, काय सही यार. होय मस्त मस्त, चांगलं.
खतरनाक आमचं
कसं वाटलं तुम्हाला हा युनिक गेम?
देव पण आमच्या बाजूने, देव पण आमच्या बाजूने आहे.
युनिक गेम कसा वाटला?
कळलं ना? देव पण आमच्या बाजूने आहे.
पण तुम्हाला ए जोक सपटामध्ये ए तू तरी बोला ना, मी आवडतो ना?
चुप्पी हो नो चुप्पी हाय ये चुप्पी.
बोला ना. अरे बोला ना पागल. नाही आवडत? जाऊ दे, मी नाही आवडत. आवडतं तू आवडतं ना मग आता.
आवडता. मम्मी पण आवडते.
हा, मम्मी पण आवडते ते दिसलं आता, हे प्रूव्ह झालं मम्मी आवडते.
मम्मी
देवाने पण आमची साथ दिली, बघितलं ना? देवाने पण, नियतीने, परमेश्वराने आमची साथ दिली.
मम्मी आवडते हे प्रूव्ह झालं. पण ए बोला ना तोंडाने, एकदा पण बोलत नाही अजून.
तुम्ही समजून जा ना.
बोला लवकर.
काय तुम्ही पण आवडता.
मी पण आवडतो ना?
कॉन्फिडन्स नाही वाढला आवाज.
आजचा दिवस माझा नाही आहे, आजचा दिवस नाही आहे माझा.
कधीच नसतो, कधीच नसतो.
चला, रागात मी जास्ती जेवणार आहे आज.
हो, जास्त नसतो.
चला चला, आजचं क्लायमेट किती मस्त आहे बघा.
Don't change the topic.
ते बघ, ते बघ.
अरे डोळ्यातून पाणी येते म्हणून बाहेरचं दाखवतोय.
हो ना, ते बघ तिकडचा दूर थांबला बघा. ए चला चला, भूक लागली मला.
अगं ये, अगं ये, कसं मॅचिंग क्लोज आहे.
मी होतो म्हणून झिलून घेतलं. पण एकदा खरं सांगा आता, हे ऑनेस्ट रिएक्शन द्या इकडे बघ. जर तुमचं नाव नसतं आलं माझं तर काय झालं?
मी एडिट करायला लावलं, तुम्ही घेतलाच नसता तो पार्ट.
मम्मी खरं रडली असती है ना?
माझी येते,
है ना, मम्मी खरं रडली असती ना?
माझी येते,
हम्म.
हो की नाही?
हम्म.
मग मी स्ट्रॉंग बाप स्ट्रॉंग असतो म्हणून झेलू शकतो असं काय काय.
माझी येते,
हम्म, डोळ्यातून पाणी आलं.
ए डोळ्यातून पाणी आलं.
पण माझी आहे ना तुझ्यासोबत, माझी आहे ना.
पण असो, आई वडिलांचं प्रेम असं निरागस असतं. आई वडिलांचं प्रेम नाही, मुलांचं प्रेम निरागस असतं. आई वडिलांचं काय अनकंडिशनल लव्ह असतं. करो नाही करो, आपण तर प्रेम करणारच आहे. चला आता हे नाश्ता संपवतो. आज संकष्टी, आज काय करणार आहे आम्ही आता सध्या करत नाही, पण खाणार कोण नाही ना जास्त.
करत नाही म्हणून खात खाणार कोण नाही ना, वेळ नसतो संध्याकाळचा करायला.
हम्म
माझ्यासाठी बनवा ना.
हा, तुमच्यासाठी दोन दोन मोदक बनवला बाबा संध्याकाळी.
ओवीसाठी दोन मोदक बनणार आहेत आज.
मी बनवू एक?
नको, तुम्हाला त्रास आहे आज.
आणि आज दोन काय, आज चार पण बनवेल प्रणिता. आज तर जिंकली आहे.
आज ओवी खायला तेवढे मोदक बनवले.
हम्म, दोन.
ओके, आता आम्ही निघालोय ओवीला शाळेत सोडायला. आज प्रणिता पण येते, कारण आम्ही चाललोय शॉपिंगला. कसली ती मी आता नाही सांगणार, आमच्या पुढच्या व्लॉगमध्ये कळेलच तुम्हाला.
वडा
आणि आज लेट पण झालंय ओवीला. चला बसा लवकर. Good afternoon bro, good afternoon. आज एकदम व्हाईट अँड व्हाईट किधर बोला ओवी.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची आणादेवी माते की.
मोरया मोरया जय सोय जय. ही बघ ग्लॉस्टर.
हा, एम जी असते
यांची आहे का माझं
हो,
हेक्टरपेक्षा मोठी गाडी. टोटल तीन तीन गाड्या मला एम जीच्या माहिती आहे.
कुठली कुठली?
हेक्टर, ग्लॉस्टर आणि एक्स्टर.
हा एक्स्टर. मला फक्त
हा, कॉमेट कॉमेट सॉरी.
कॉमेंट
मला फक्त एकच माहिती आहे. हा बघ, आता ते काका गेले असते.
कोणती गाडी एकच माहिती आहे?
हाय करते ती. मला फक्त एकच गाडी माहिती आहे, डिफेंडर, जी मला ओवी गिफ्ट करणार आहे.
कोणती?
बस एवढंच कळतं मला.
आणि वेल फायर जी मला पप्पा देणार आहे.
कोण पप्पा? तुमचे पप्पा?
तुम्ही
<laughs> तुम्ही.
ओवीचे पप्पा देणार आहे.
ए, ए हळू ए,
अरे
कसा धूळ उडवत गेला बघ.
ईशान्वी.
ईशान्वी, ईशान्वी बघ एकदम फुल स्टाईल मध्ये आली रे. वा क्या स्टाईल आहे यार, मस्त.
best friend.
Bye
Bye, good day, all the best.
bye bye. So ओवीला आता सोडलं आम्ही शाळेत आणि आता इकडे डोंबिवली वेस्टला स्टेशनला आम्ही एका दुकानात चाललोय. कुठलं दुकान ते दाखवतं, पण तुम्ही गेस करा. आता आम्ही ऍक्च्युली आम्ही नाही, प्रणिता काय बनवणार आहे. ओके जा, मी नाही त्यात. सो प्रणिता चालली आहे इकडे बघा, live love bake bakers wish. मी नाही येत रे इकडे, गाड्या उचलतात, महाग पडेल मला. बाय प्रणिता. चप्पल तुटली माझी, हे बघा, माझ्याच मूर्खपणामुळे तुटली. स्टँड ठेवायला गेलो तर स्टँड त्या चपलीवर राहिला आणि मग पाय उचलला. बाय the way ओवी आमची या हॉस्पिटलमध्ये झाली. हे बघा, ही मला चालता येत नाही. हे बघ, डॉक्टर उपासनी, इंदिरा हॉस्पिटल. वो घोडा, क्या बात आहे. जत्रेत होता मस्त मस्त यार, व्हाईट घोडा. बेकर्स विशच्याच बाजूला कुलकर्णी ब्रदर्स म्हणून हे दुकान आहे. स्थापना बघताय किती जुनी आहे. श्री दत्त जयंती एकोणीसशे पंचावन्न, एवढं जुनं दुकान आहे हे बघा. चला झालं सामान घेऊन?
हो झालं.
हे दाखवू नका, दाखवू नका. <laughs> चला माझ्यासाठी क्रॉक्स दाखवा ना. क्रॉक्स ब्लॅक कलरचे बघा. ब्लॅक ब्लॅक नाही,
मला घ्या ना.
मी ब्लू घालतो का? चप्पल घ्यायचा प्लॅन आत्तापुरती कॅन्सल केलंय, कारण मला कलकली भरली आहे, कलकली.
लागली.
सो ही जत्रा अजून गेली कशी नाही?
म्हणजे बाबूचं किती इतकं मन मारलं गेलं ना पावसामुळे.
हा ना, पण जत्रा गेली कशी नाही?
अरे त्यांचा खर्च नाही निघाला ना अजूनपर्यंत.
अरे हा,
पाऊस अगं दिवाळीत एक तर नेमकं जत्रा गेले डिसेंबर मध्ये असते काय
ते बघ कोपऱ्यात बसलेत.
डिसेंबर मध्ये असते ना एक तर.
हम्म
या वर्षी दिवाळीत घेतली, नेमकं दिवाळी आणि पाऊस दोन्ही एकत्र कोण आलं मग जत्रेत.
हम्म हम्म मगाशी मगाशी घोडे दिसले, आता उंट आहे बघा, आराम करतायत.
हो उलट बघा.
हम्म. आज सगळे प्राणी दिसतायत, काय माहिती.
ए चुप रे पागल, ते येईल गाडीच्या मागे नॉन उर्रा का उर्रा तर ते लांबून या किती मोठा ॲनिमल आहे, लांबून या. वर एकदम लाल आहे ते येईल मागे.
काय घाबरता रे तुम्ही?
नाही, तुम्हाला काय ते मागे मी बसले, माझ्या पाठीत येईल ते.
तुमच्या बरोबर एवढा धष्टपुष्ट रेडा असताना.
अरे पण तुम्ही पुढे आहे, ते मागे धावतील, माझ्या पाठीवर जाईल ना तुझे देईल ते. तुमचं काय आहे?
इकडे कॅरव्हॅन बघून थांबलो मी. हे बघा, अय्यो कोण आलंय काय? शूटिंग चालू आहे. ही चप्पल तुटली आणि त्याच्यात चालतोय मी.
इथे वर आहे.
शूटिंग चालू आहे काय?
हो,
अरे वा,
आम्हाला वाटलं सुपरस्टार आले, पण कोण नाही आले.
डान्स करतात,
हा.
डान्सची शूटिंग चालू आहे. मस्त ना? कुठल्या तरी गाण्याची शूटिंग चालू आहे आणि तो तिकडे हिरो आहे. तिकडे हिरो आहे, हो तो हिरो आहे. आणि इथे सगळे डान्सर्स. आगरी बाबा म्हणून कोणतरी आहेत आतमध्ये, त्यांच्या गाण्याची शूटिंग चालू आहे. मस्त. आ चला, थांबून बघितलं असतं पण माझ्याकडे वेळ नाही आणि दुसरी गोष्ट मला भूक लागली आहे. आगरी गाण्याची शूटिंग चालू आहे. ओके, फायनली घरी पोचलोय आणि आता जेवायला बसलोय, मूवी बघतोय.
काचरे वाढू, काचरे वाढू.
आणि आजचं सिंपल मेनू आहे काचऱ्या, टमाट्याची चटणी, भात. हे का रोज देताय तुम्ही मला?
हा ठीक आहे, नको नाही नको, सर्व खिडकीच्या बाहेर.
ए राजा, अरे असंच बोले माकडे.
डिजिटल प्लॅटफॉर्मवर माफी मागा. <laughs> हे घ्या.
<laughs> चला हे जेवतो आणि मग जेवून झाल्यावर रील बनवूया. ओके, नाही थोडं रील बनवूया, जवळ जवळ झोपायचं नसतं पागल.
झोपायचं नाही तुम्हाला?
गुड इव्हनिंग फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय ओवीला स्कूलमध्ये आणि ओवीला केळी घेऊन जायची.
स्कूलमध्ये कराटे युनिफॉर्म द्यायला.
हा
एकच केला फक्त.
एकटं असलो की लगेच स्टार्ट होते. घालू दे. बोला बोला बोला.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, वीर मामा की खाण्यापिण्याची गावदेवी माते.
मोरया मोरया जय सोय जय. पक्षी बघा कुठे बसलाय. मी कुठे आहे माहिती आहे? ओवीच्या शाळेत. ओवी गेले चेंज करायला. आता ही टेम्पररी मी दुसरी चप्पल घालून आलो, पण मला नवीन चप्पल घ्यायची. हे घ्या कराटे किड.
किती केळी खाली?
आ किती केळी खाऊ शकता तुम्ही?
किती केळी खाऊ?
किती खाऊ शकता?
आता तरी एक खाऊ शकते.
एकच का?
हो.
हा घेऊन जा. चष्मा तोडला, एवढा एवढी स्ट्रॉंग झाली आहे कराटेमध्ये, चष्मा तोडताय. अबे दुसऱ्याला तोडायचं असतं, चष्मा नाही तोडायचा. ओके, ओवीला सोडलं, तर जाऊया पहिले मला चप्पल घ्यायला, मग अंडी आणि काय काहीतरी आहे लिस्टमध्ये. चला फायनली नवीन क्रॉक्स आलेत माझे.
हे बघ माझी जुनी चप्पल.
हो जुनी चप्पल बाजूला करतात. <laughs> आम्ही आता थांबलोय पुराणिक विजन सेंटरकडे. ओवीचा चष्मा रिपेअर होतोय बघा.
परिणीता आतमध्ये गेली आहे. झाला लवकर झाला रे.
नाही नाही, खाली सरळ करायचं तुझ्या.
ओके बघू. Okay fixed. अंडी मित्रांनो दोन रुपयांनी वाढली आहे, ऐंशी होती ब्याऐंशी झाली. सो आता ट्रे पडतोय दोनशे रुपयाचा.
Thank you.
चलो
Hello.
आता ही हप्त्याभरात संपणार. आता मग थोड्या वेळाने ओवीला घ्यावं लागणार आणि मग हा ब्लॉग एंड करणार. आता मी बसलोय खोबरं किसायला. मला ते ऍक्च्युली परिणीता पोह्याचा चिवडा बनवते, ऑफिसमध्ये द्यायचा आहे मित्रांना, त्यासाठी. सो तुम्ही बाकीचे ते आयटम असं माहिती आहे ना खिसणी, त्यांनी मी ह्यानी काढतोय बघा, पिलर जे असतं ना त्यांनी पण करता येते बघा, चकत्या पाहिजे तशा. ओके आता हे करून देतो, मग तुमच्याशी बोलतो.
Is the biggest El Dorado.
तो आज के जी एफ पार्ट टू बघायचा. अरे ही बा आली.
मम्मीने माझ्यासाठी मोदक बनवले.
ओ फायनली अग्रीड मोदक. अरे आज तर मोदक बनणार ना, दोन वेळा मम्मी सिलेक्ट केलंय. वा, आणि आज संकष्टी पण आहे. पण मस्त यार, एवढे मोदक खाणार तुम्ही, क्या बात आहे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.
हा बाप्पा, असं बाप्पाला दाखवा इथूनच आणि हात जोडा. <laughs> दे चल आता ब्लॉग एंड करूया आणि मग मोदक एन्जॉय करा तुम्ही. ओके सो आता आम्ही हा ब्लॉग एंड करणार आहे. अरे बटाटी ए, पहिले ब्लॉग एंड करा, नंतर खा, तुम्हीच खाणार आहे ते.
काय?
अं, बोला
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
तुमचं लाळ हिची लाळ गळते हिची मोदकला बघून.
<laughs>
जाऊ दे, तुम्ही तुम्ही मोदक एन्जॉय करा, मी आज ब्लॉग एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर चॅनलला नवीन असेल तर, आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.